तर शेळीला गरीबाच काय म्हटलं जातं पण आपण काय माहिती का आपण सगळे शेतकरी परिवारातले आपण जे नियोजन करतो ते जर नियोजन परफेक्ट केलं तर शेळीसारखा पैसा ह्या पृथ्वीवरती किंवा या मार्केटमध्ये कुठे नाही भारताच्या जरडळी उत्पन्नापैकी चौदा टक्के वाट या शेळी आणि मेंढी या, में या पालनाचा आहे आपल्या लोकांना महत्व नाही कोरोना काळामध्ये मी दिल्लीला गेलो होतो कोरोना संपर्क एका ठिकाणी मोठा बोर्ड लावला होता तिथे दिल्लीमध्ये गौतम नगरला तर या पे बकरी का दूध मिलेगा सो रुपया लिटर मी बघितलं झालं आमच्याकडे पंचवीस रुपये कोणी घेतले बकरीचं दूध ग्रामीण भागात अशी परिस्थिती आहे बकरी दूध आपण घरी सुद्धा लवकर घालते कारण सांगायचा उद्देश असा आहे हा इतका चांगला व्यवसाय आहे पण आपले मराठी माणसे ना काय होतं आपले मराठी माणसं नेमकं जो व्यवसाय म्हणजे जास्त पैसा त्याच्यापासून आपण दूध जातो आपण कंटाळा करतो किंवा आपण एक किळेस्वान होऊन बघतो मी आता परवा एक व्हिडिओ टाकला जातो सर बघा फेसबुकला पाठवायला आता ते, ते व्हिडिओला मी परवा टाकला जवळ तीस हजार लाईकाने सर तीस हजार लोकांनी तो बघितला मी थोडं उदाहरण सांगतो आणि मग संपवतो माझं भाषण की मी आता त्या सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी तालुक्यात म्हणून होतं तिकडे एका कार्यक्रमा नियुक्त केलो आणि गाडीत माझी पंक्चर झाली म्हणून मी तिथं नावाचं गाव गावतो त्याने तिथून पाच मिनिटं झरे तुम्हाला तिथं पंक्चर काढून मिळत जवळ दुकान नाही मग त्या झऱ्या गावाला गेलो त्या झऱ्या गावाचं पंक्चरचं दुकान त्याच्या समोरचं दुकान बघितलं मानदेश चिकन मटन शॉप आणि एक मराठी बाई ती बकर तोडून होती आणि मी हवा भरली नंतर सर मला लक्षात तोपर्यंत वेळे पंक्चर काढलं म्हणून मी समोर गेलो तर तिची मुलाखत मी आता टाकली फेसबुकवरती तर मी त्या बाईचं इतकं कौतुक केलं एक अशिक्षित बाई म्हटलं ताई हा व्यवसाय करते कसं निवडलं तर हा तर झाला आमच्या धर्मात आपल्या हिंदू धर्मात मुस्लिम लोकं लोकांना व्यवसाय म्हणजे कोणी मुसलमान माफ करा पण म्हणजे मुसलमान लोक हा शक्यतो व्यवसाय करतात बकर कापणं आणि विकणं वगैरे मटण वगैरे तर त्या बाईचे ते बकर कापायचा आणि ती बाई स्वतः ते मटण तोडून लोकांना विकायची म्हणजे भाऊ आता श्रावण सवळी म्हणजे संधा कमी पण रोज कमीत कमी आणखी आधी तीन हजार लिहिले जाते मध्ये किती म्हणजे तीन हजार म्हणजे महिन्याला किती झाले नव्वद हजार रुपये बायबर एकटी फक्त नवरा बाकीच्या कामं करतो शेळ्या पाळल्या म्हणजे घरच्याच आपल्या शेळ्या आहे मस्तपैकी आपल्या गावची शेळ्या मस्त बकरा असतात त्या सांभाळतो आपण आणि त्या आपल्या स्वतःच पद्धतीने आपण चालू केले तर चिकन आणि मटन तीन नव्वद हजार रुपये आठशिक पाहिजे ज्या बाईला वास्तव सुद्धा येत नाही तिवाही नव्वद हजार रुपये कमवते आणि आमचे पोर इंजिनियर होतात बीई होतात आय आय टी होतात काय होतात ते होत आणि दहा बारा हजार रुपये कंपनी जातात की लाज वाटते आपल्या मराठी माणसांना तुम्ही बाकीच्या प्रकारे आपण उदाहरण का घेत नाही अरे आज बघितलं सर मला म्हणजे काय सांगताना अभिमान पण वाटतो हे जे सुलभ शौचालय सुलभ शौचालय हे पूर्वी प्रत्येक ठराविक विचार आपले वाल्मिकी मेहकर समाजाचे लोक काम करायचे साफसफाई वगैरे हा जे व्यवसाय कोणाचे सुलभ शौचालय पूर्ण युपीचे ब्राह्मण लोकांनी घेतले विचार करा म्हणजे मला जातीवाद नाही करा सर पण अभिमान वाटतो कारण तुम्हाला काळातून बदलाव लागणार ना तुम्हाला चेंज करावं लागेल का होतं पायाचरचं काम आहे का, का? किंवा एखाद्या शेती करायचं का कुंब्याचं काम आहे का विळा हातोडा हातोडाबा लोराचं काम आहे का आता कॉम्पिटिशनच्या जगात आहोत आपण लक्षात ठेवा अनेक देशांची अर्थव्यवस्था ही पशुपालकांवर चालू तुम्ही गुगलवर सर्च करा इतका चांगला व्यवसाय बांधवां तुम्ही फक्त आता आपल्या परिसरात कोणतं आता जर कोणी इगतपुरीचं असेल तर तुम्ही जर तिथे म्हटले मला काठेवाडी शेळी पाळायची तुम्ही शंभर टक्के सांगतो ती शेळी जातच नाही आणि जगलं त्याची पिल्ल लागणार नाही काय महाजरी पडत कारण वातावरण बघा तुम्ही इगतपुरी पेठ सुरगाणा वगैरे पाण्याचं प्रमाण जास्त आहे पण हे जर तुम्ही नांदगाव येवला चांदवड वगैरे ह्या भागात आपली गावठी श्री सुद्धा चांगली जाते तिथे शिरोई चांगली जाते तिकडे जमनागरी पण चांगली जाते म्हणजे असं आणि शक्यतो नवीन संशोधन शोधत राहा जसं आता आमचा सर्वांचा माझा विषयाला परत जा काय ईदच्या दिवशी खूप बोकड वगैरे जे कशी बोकड असतात त्यांना खूप मार्केट असतं ईदच्या दिवशी असतं शंभर पण तुम्ही ट्रेडिंग करा अरे तुम्हाला सांगतो मी जेव्हा मी अजून माझ्याकडे अजून शेळ्या मेंड्या भरपूर मागणी मी जेव्हा मार्केटमध्ये घेऊन जातो तुम्हाला लाज वाटते जो मनुष्य आठ आठ महिने कष्ट करतो आता हे आता बहुत शेतकरी ज्यांना आहे जेव्हा आपण एखादी शेळी मार्केटमध्ये घेऊन जातो तर ती शेळी आपण आठ हजाराला विकली आठ हजारला एखादं वापरून विकलं तर तेच वापरून शेजारचा व्यापारी फक्त पाच मिनिटात तो लगेच नऊ हजाराला विकतो किती मिनिटं मध्ये पाच मिनिटात एक हजार रुपये त्याचा प्रॉफिट आहे खरं तुम्ही बघा तुम्ही मार्केटमध्ये जाऊन बघा म्हणजे तो एक मिनिट म्हणजे किंवा पाच मिनिटात एक हजार रुपये प्रॉफिट करतो आणि तुम्ही आठ महिने सांभाळून त्या हजार विकत थोडं ट्रेडिंग मध्ये पण आपण आलं पाहिजे चांगल्या चांगल्या व्हरायटी शोधा हो दूध देणाऱ्या चांगल्या शेळ्या कुठल्या आहेत त्याचं सर्चिंग करा आता तो खूप सामनंतर माझ्यापेक्षा तज्ञ माणसे पण मी सगळ्या शेळ्यांचा प्रयोग करून बघितलं माझ्याकडे बारबारी कोण होती मी आता शो म्हणून उस्मानाबादी पण आणल्या होत्या त्याच्यानंतर आपल्या काश्मीरी शेळी होती माझ्याकडे अनेक जातीच्या आणले होते मी शेळ्या वेगवेगळ्या माझ्याकडे अनेक कंपन्यांनी लोकांनी व्हिजिट दिल्या पण काय झालं सर आपण म्हणतो बंदिस्त शेळी पालवली हंड्रेड पर्सेंट सक्सेस नाही असं मला वाटतं पण तुम्ही दिला एक दीड तास तरी मोकळं सोडलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मते कारण सारख्या एका ठिकाणी ना कारण शेळी घरचा चारा आणि रानचा वारा आपण म्हणतो आपल्या गावची म्हणे घरचा चाराण रान रांच। थोडा रानाचा वारा जरी ती शेळी किंवा गाय म्हणजे ना तर ती टवटवित असते चांगली असते तर करा मस्त असं आता शासनाच्या भरपुरडला चालू आहे केंद्र शासनाच्या योजना आहे की गोकुल मिशन का कुठे आली ती एक आलीपर्यंत लाईफ स्टॉक एक योजना कोटी पर्यंत कर्ज उपलब्ध आहे पन्नास टक्के सबसिडी त्याला योजना घ्या तरुण आणि बांधवांध नोकरीच्या मागे लागू नका आता नोकर राहिल्याच शिल्लक काहीच घरांनी नोकऱ्यांचं तुम्ही पार आता इंजिनिअरिंग डॉक्टर झाले ना तर आता तुम्हाला बारा पंधरा हजार तुम्हाला नोकरी मिळणार नाही अशी परिस्थिती मार्केटमध्ये करा स्वतःचा बिझनेस स्वतः आपण गोठा झाडा लेंड्या भरा दहा रुपये किलोनी पॅकिंग करा लेंडी विका तुम्ही मार्केटमध्ये अरे खत लेंड गेली म्हणजे ती जे सगळं बाय प्रोडक्ट इतके शेळीच्या दुधापासून मार्केटिंग करा फक्त ते माझी वस्तू ही वस्तू या कागद आहे याला मार्केट कसं करायचं कागदाचं महत्व पटवून सांगा तुम्ही हे पटवून सांगा आपोआप तुमचा एकदम धंदा यशस्वी व्हाल आणि चिकटी जिद्द ठेवा ताळमेळ ठेवा आपल्या हिशोबाचा किती बक्र झाले किती मार्केटमध्ये गेले की आपला प्रॉफिट किती आला आपला लॉस किती झाला या सगळ्या गोष्टींचा तळमेळ ठेवा तुम्ही शंभर टक्के शिवशी उद्योजक व्हाल मी आता जवळ तीनशे अठ्ठेचाळीस वय बॅच आहे आणि मला योग्य पण दोन तीन ठिकाणी आलं मी काय लेक्चरर वगैरे काही पण